प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सावनीला मुक्ताने थांबवलेलं असतं. सावनीला वाटतं की या मुक्ताच्या घरामध्ये कुरघोडी करून आपण हिला बरोबर धडा शिकवू, पण नियती उलटा खेळ खेळणार असते. सावनी सांगते, मुक्ताची आरेरावी मी सहन करणार नाही. मुक्ताने माझ्यावरती कोणत्याही प्रकारची आरेरावी करायची नाही, मला काहीही प्रकारचे हुकूम सोडायचे नाही, मी कोणते रूल पाळणार नाही. मुक्ता म्हणते, ठीक आहे तुम्ही राहा, पण जोपर्यंत तुम्ही न पाळणारे रूल, तुम्ही माझं न ऐकणं हे माझ्या फॅमिलीचं काही नुकसान करत नाही आहे ना, तोपर्यंत मी गप्प बसेन. पण ज्या वेळेला तुमचं वागणं हे माझ्या फॅमिलीचं नुकसान करेल ना, त्यावेळेला मात्र मी कोणत्याही परिस्थितीमध्ये गप्प बसणार नाही, असं म्हणत मुक्ताने सावनीला इशारा दिलेला असतो आणि सावनी घरामध्ये राहते. पण तोपर्यंत जेव्हा आधी इकडे राहायला लागतो त्याला मुक्ता आणि सागर या दोघांचं एकत्रितपणे राहणं खटकत असतं. त्याला सारखं वाटत असतं की मुक्ता आणि सागर यांच्यामुळेच मला माझी फॅमिली नाही मिळाली, म्हणजे मुक्तामुळे मुक्तामुळे पप्पा तिकडे गेलेत आणि सावनी इकडे मारे आता मस्तपैकी सागरच्या बेडरूममध्ये राहायला आलेली असते. आणि त्याच वेळेला आता आदित्य स्वतःशीच निश्चय करतो की माझ्या मम्माला मी या घरामधलं स्थान मिळवून देणार. म्हणून तो एके दिवशी मुक्ताला बोलायला लागतो, मला तुमच्याकडे काहीतरी मागायचं आहे. मुक्ता म्हणते, बोल ना. यावरती आदित्य म्हणतो, तुम्ही माझ्या माझ्या फॅमिलीच्या आड येत आहे, तुम्ही माझ्या पप्पांच्या आयुष्यातून लांब जा, तर आणि तरच माझ्या सावनी मम्माचं फॅमिली कंप्लीट होईल. मुक्ताला हे पटलं नसलं तरी छोट्या आदीला काय उत्तर द्यायचं हे तिला माहिती नसतं. त्यामुळे मुक्ता सांगते, तू काळजी करू नको आदी बाळा, तुला तुझी फॅमिली मिळणार. आदी म्हणतो, मला नाही, मला माझ्या मम्माला तिची फॅमिली मिळवून द्यायची आहे. यावरती मुक्ता निरुत्तर होते आणि काहीच उत्तर देत नाही. आदित्य रागाने निघून जात. मग मात्र मुक्ता येऊन इंद्रा आणि सागर या दोघांना आदित्य जे बोलला ते सगळं सांगते. मुक्ता सांगते, आदीने माझ्याकडे अशी मागणी केली. सागर म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, आदीला खूप आगाव झालाय. आदीला या सगळ्यामध्ये काय वागतोय आपण, काय बोलतोय याचं काहीही भान नाहीये. मला असं वाटतंय आदीला कोणत्याही प्रकारे तुम्ही न या सगळ्यामध्ये प्रोटेक्ट करण्याचा आणि हे करण्याचा प्रयत्न करू नका. आधीची आगावगिरी दिवसेंदिवस वाढत चालली. यावरती मुक्ता म्हणते, हो, पण त्या पद्धतीने आपल्याला त्याला हँडल करून चालणार नाहीये. यावरती इंद्रा चिडते आणि पहिलं त्या सावनीला बेडरूममधून बाहेर काढ, तर आणि तरच माझ्याशी बोलायला यायचं, नाहीतर मी तिला ह्या घराबाहेर हाकलून देईन. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, बरोबर आहे, पहिलं त्या सावनीला बेडरूममधून बाहेर काढा. मग सागर सावनीला सांगतो, आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूममधून बाहेर हो. झोपेत असलेली सावनी सांगते, मुक्ता मला म्हटली की आदित्यच्या इथे झोप म्हणून मी आले होते. यावरती सागर म्हणतो, खबरदार, पुन्हा माझ्या बेडरूममध्ये पाऊल टाकलंस तर. सावनी तेव्हा तर निघून जाते, पण मनात निश्चय करते की पुन्हा या बेडरूममध्ये मी माझा कब्जा मिळवणार, पुन्हा ह्या घरावरती मी माझा कब्जा मिळवणार.
पण आता तोपर्यंत सावनीला रस्त्यावरती आणण्यासाठी मिहिकाने प्लॅन केलेला असतो. फक्त सावनी नाही तर हर्षला सुद्धा. दुसऱ्या दिवशी आता इकडे इंद्रा सावनीला सांगते, खबरदार जर माझ्या सागऱ्याच्या रूममध्ये पाऊल टाकलंस ना तर गाठ माझ्याशी आहे हां. माझ्या सागऱ्याच्या बेडरूममध्ये जाण्याची तुझी हिंमत कशी झाली? ती मुक्ताला एक अक्कल नाही आहे. तू जर का दिसलीस तर खबरदार. तोपर्यंत इकडे आता मिहिकाने ॲक्टिंग सुरू केलेली असते. मिहिका रडत असते. तितक्यात तिथे हर्ष येतो. हर्ष म्हणतो, काय झालं मिहू, तू का रडती आहेस? यावरती मिहिका सांगते, मला असं माझं कुणी राहिलंच नाही आहे, आता या सगळ्यामध्ये मी एकटी पडले. त्यावरती तिकडे सत्यम येतो आणि सत्यम म्हणायला लागतो, वहिनी तुम्ही एकटा नाही आहेत, तुम्हाला माहिती नाही आहे की हर्षने जरी हे चुकीच्या पद्धतीने केलं असलं ना तरी हर्षचं तुमच्यावरती जीवापाड प्रेम आहे, हे तुम्ही विसरता कामा नये. हर्षचं वागणं जरी चुकीचं असलं ना तरी हर्ष हर्ष तुमच्यावरती प्रेम करतो. मिहिका बोलते, हे सगळं हर्षच्या तोंडून मला ऐकायला आवडेल. हर्ष म्हणतो, मी असं काय करू की ज्याच्यामुळे तुला समजेल की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे म्हणून. यावरती मिहिका सांगायला लागते, हर्ष एकच काम कर तुम्हाला, तू या सगळ्यामध्ये मात्र आता माझ्यासोबत डिनरला चल. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, बस इतकंच? मिहिका म्हणते, हो, कारण खरं सांगू का, मी जरी कितीही पैसा हे ते तुला मुद्दाम मी त्रास देण्यासाठी करत असले ना तरीसुद्धा मला पैसा, प्रसिद्धी किंवा हे असं काही नको आहे. मला ना मी एक सरळ साधी सोपी मुलगी आहे, मला माझं घर, माझी फॅमिली हे हवं आहे. हर्ष म्हणतो, तेच तर मी विचार करत होतो की आत्तापर्यंत ज्या मिहिकाला मी ओळखतोय ती मिहिका या सगळ्यामध्ये आता मात्र माझ्यापासून इतकी अशी चुकीची का वागते? त्यामुळे मला पण आता माझी चुकी कळले आणि मी तुझ्यासोबत जे वागलो ना ते सॉरी, यापुढे आपण आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करूया. असं म्हणत तो मिहिकाला डिनरला घेऊन जातो. मिहिका आणि तो डिनरला गेल्यावरती आता मात्र मिहिका त्याच्याकडून त्याला दारू पाजून एक वेगळीच घटना घडवून घडणार असते. आता दुसरा दिवस डायरेक्ट उजाडलेला दाखवला जातो. तोपर्यंत तोच वकील तो वकील आता मात्र हर्षकडे येतो. ज्याप्रमाणे सावनीने त्या वकिलाला पाच लाख रुपये देण्याचं कबूल केलेलं असतं, हर्षने त्याला पंचवीस लाख देण्याचं कबूल केलेलं असतं आणि सावनीची केस फिरवून तिचे सगळे अंगठे वगैरे कागदपत्रावरती सह्या वगैरे घेऊन सावनीला बरोबर रस्त्यावरती आणलेली असते. आता हीच ट्रिक मिहिकाने असते. त्याच वकिलाला पंचवीसच्या जागी पन्नास लाखाचं आमिष देत हर्षच्या विरोधात कागदपत्र केलेले असतात. जो वकील पाचाचे पंचवीसमुळे फिरू शकतो तो पंचवीसच्या पन्नासमुळे फिरायला किती कठीण, आणि हे पैसे त्याला हर्षकडूनच दिले जाणार असतात.
हर्षकडून मिळणारे पंचवीस आणि वरती अजून पन्नास, या सगळ्यामुळे तो वकील आता हर्षकडे येतो आणि सर, जरी तुम्ही सावनी मॅडमच्या पेपरवरती सह्या केल्या असल्यात ना तरीसुद्धा तुम्ही मिहिका मॅडमशी ऑफिशियल लग्न केले ते सुद्धा जर जाहीर केलं ना तर पुन्हा एकदा सावनी मॅडम तुम्हाला कधीच त्रास देऊ शकत नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. तुम्ही फक्त लग्न असंच केलेलं आहे, अजून रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे. यावरती हर्षवर्धन म्हणतो हो चालेल ना, आता माझी बायको थोडी नॉर्मल पण झालं आहे, तुम्हाला जे रजिस्ट्रेशन करायचं आहे ते करा, जे पेपर करायचे आहे ते करा. यावरती आता वकील म्हणतात म्हणजे तुम्हाला आता मिहिकाच्या नावाने पन्नास टक्के रक्कम करायला हरकत काहीच नाही आहे का? हर्ष म्हणतो नाही, कारण आत्तापर्यंत मला वाटत होतं की या सगळ्यामध्ये ती मला फसवेल किंवा काय, पण आज माझ्या लक्षात आलेलं आहे कालच्या दिवसामध्ये की नाही, ती मी जस समजतो ना तशीच आहे. ती एकदम मिडल क्लास आणि सुसंस्कृत घराण्यातली मुलगी आहे, तिला खरंच पैशाचं काही पडलं नाही आहे आणि त्यामुळे मला तिला पन्नास टक्के प्रॉपर्टी देण्यात काही हरकत नाही आहे. बायको म्हणून मी तिला या सगळ्याचा नक्कीच हे करू शकतो. असं म्हणत हर्षला बरोबर गुंडाळत मिहिकाने तिचा डाव साधलेला असतो. आता हा डाव साधण्यामध्ये तिने वकिलाला पन्नास कबूल केलेले असतात, ते सुद्धा हर्षच देणार असतो. आता डील फायनल होते, डील फायनल होते आणि आता सावनीकडे दमडा नसतो, अर्धी मिहिकाकडे प्रॉपर्टी तरी अजूनही अर्धी हर्षकडे असते. डील पक्क होतं. यानंतर वकील निघून जातात. आता दुसऱ्या दिवशी सत्यमला घेऊन इकडे हर्षवर्धन मिहिकाकडे येतो. मिहिकाला ते कागदपत्र देतो आणि मिहिकाला ते कागदपत्र देत सांगतो, हे कागदपत्र आता तुझा माझ्यावरती विश्वास बसला का की पन्नास टक्के प्रॉपर्टी मी तुझ्या नावावरती केले? यावरती मिहिका म्हणते, हे बघ हर्ष, तुला हे करण्याची काहीच गरज नाहीये. पन्नास टक्के प्रॉपर्टी मला कधीच नको हवी होती. सावनीने या सगळ्यामध्ये तुझं वापर करून पन्नास टक्के प्रॉपर्टी घेतली. हुशारीने तू जरी ती काढून घेतली असतीस ना तरी मला अशी प्रॉपर्टी नको आहे. हर्ष म्हणतो राहू दे ना मिहिका, माझ्या मनाने मी हे सगळं केलंय तर ते राहू दे. मिहिका म्हणते नको, जे काही तुझं आहे ते सगळंच माझं आहे, पन्नास टक्क्यांनी मी काय करू? म्हणजे तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे का की सगळंच्या सगळं आपल्या दोघांचं असं म्हटलंस तर मी काही वेगळं करेन असं वाटतंय का तुला? हर्ष म्हणतो माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण तुझ्या नावे पूर्णपणे पन्नास टक्के प्रॉपर्टी आहे ना? यावरती मिहिका म्हणते ठीक आहे, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, विश्वास असता तर आपलं दोघ सगळं दोघांचं असं तू म्हटलं असत. त्यावरती हर्ष म्हणतो तुला जसे पेपर हवेत तसे तू बनवून घे. मिहिका म्हणते नक्की ना, उद्यानंतर काही झालं तर या सगळ्यामध्ये तू गडबड नाही ना करणार? हर्ष म्हणतो बिलकुल नाही. सत्यमला हे पटत नसतं. सत्यम ह हर्षला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, हर्ष जरा विचार कर या सगळ्यामध्ये. यावरती मिहिका म्हणते अजिबात नको, आता पन्नास टक्के पण नको आणि शंभर टक्के पण नको. हर्ष म्हणतो सत्यम, मी माणसं ओळखायला चुकत नाही. मी सावनीला त्याच वेळेला ओळखलेलं, सागरकडे दमडा नव्हता म्हणून ती माझ्याकडे आली होती.
पण ही मिहिका ही मिहिका कितीही मी तिला महागडे गिफ्ट दिले ना तरीसुद्धा न मानणारी होती. आज जर का ती स्वतःहून हे बोलते तर ती कधीच असं वागणार नाही, मी माणसं ओळखायला चुकत नाही असं म्हणत मिहिकाच्या जाळ्यामध्ये अडकत हर्षने आता मात्र पूर्ण प्रॉपर्टीमध्ये मिहिकाची हे केलेली असते आणि त्यानंतर वकिलांना पंचवीसचे पन्नास देत पन्नास देत मिहिका मोठा डाव खेळणार असते. आता मिहिका हर्षला रस्त्यावरती आणणार, सावनीसोबत हर्षची रवानगी रस्त्यावरती होणार, मिहिकाचा बदला पूर्ण होणार, हर्षच्या प्रॉपर्टीची मिहिका मालकीण बनणार. या सगळ्यामध्ये पुढे काय बदल घडणार आणि मालिका कोणत्या वळणावर जाऊन थांबणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.